आपला कोणी भाचा किंवा भाऊ ठेकेदार नाही, सुधाकर घारे यांची टीका. सुरेखाताईंच्या रूपाने मोठी बहीण सोबत असल्याचा आनंद. खालापूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात कारखाने असले तरी स्थानिक रोजगारापासून वंचित आहेत. सर्वच ठिकाणी नेत्यांची ठेकेदारी सुरू आहे. आपला कोणी भाचा किंवा भाऊ ठेकेदार नाही, असा जोरदार हल्ला जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी आमदार महेंद्र थोरवे यांचे नाव न घेता चढवला आहे. सुरेखाताईंच्या रूपाने मोठी बहीण सोबत असल्याचा आनंद मोठा असल्याचे सुधाकर घारे यांनी म्हटले आहे. शिंदे गटाच्या नेत्या सुरेखा खेडकर यांनी आज कर्जत येथे जनसंपर्क कार्यालयात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. शिंदे गटासाठी हा मोठा धक्का असल्याचे बोलले जात आहे. सुरेखा खेडकर यांचे पक्षात स्वागत केल्यानंतर बोलताना सुधाकर घारे आक्रमक झाले होते. खालापूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात कारखाने असले तरी स्थानिक रोजगारापासून वंचित आहेत. सर्वच ठिकाणी नेत्यांची ठेकेदारी सुरू आहे. आपला कोणी भाचा किंवा भाऊ ठेकेदार नाही, असा हल्ला सुधाकर घारे यांनी आमदार महेंद्र थोरवे यांचे नाव न घेता चढवला आहे. सुरेखाताईंच्या रूपाने एक मोठी बहीण सोबत असल्याचा आनंद मोठा असल्याचेही सुधाकर घारे यांनी म्हटले आहे.
वैशालीताई, तुम्हाला एक आज कोणीतरी सांगितलं, एक इंजिन आपल्याला अजून एक जोडलंय. हे डबल इंजिनने आता तुम्ही खोपोली शहरामध्ये काम करणार आहात. आमची महिलांची संघटना तुम्ही मजबूत करणार आहात. कारण आपण सुरेखाताईंच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर अनेक वेळा आमचा एका व्यासपीठावर येण्याचा योग आला, पण सुरेखाताई इतक्या कट्टर तर माझ्याकडे बघायचं सुद्धा नव्हतं. कारण आमच्या प्रशांत गोपाळांच्या कार्यक्रम आम्ही एकत्र होतो. दोन खुर्च्या सोडून सुरेखाताई सुरेखाताईला मी दोन वेळा नमस्कार केला, पण सुरेखाताईंनी माझ्याकडे बघितलंच नाही. पण योग चांगला होता, त्यांनी सांगितलं ऑफिस चांगला होतं, ऑफिसला बघायला काहीतरी ऑफिस बघायला यायचं आहे. पण आपलं ऑफिस ही सुरेखाताईंना खेचून आणल्या आणि आपल्या ऑफिसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आज प्रमुख कार्यकर्ते आणि प्रमुख मान्यवर म्हणून ते आज आपल्या कार्यकर्ते पक्षामध्ये काम करत आहे. आणि सर्व काम करत असताना सुरेखाताई, मला तुमचा अभिमान आहे. आणि ज्या पक्षात आपण काम करतो, ज्या पक्षाचं आपण नेतृत्व करतो, आपण त्या पक्षामध्ये निष्ठावंत राहिलं पाहिजे, निष्ठेने काम केलं पाहिजे. त्याच पद्धतीने सुरेखाताईंनी तालुक्यामध्ये काम केलं. सुरेखाताई मला परवा येऊन भेटल्या, त्यामध्ये मोठं योगदान आमच्या अमोलजी पाटलांचं असेल, बाबूजी पोट्यांचं असेल, प्रशांतदादा गोपाळांचं असेल, ते सर्वांनी येऊन आम्ही एकत्र आमच्या घरी बसलो. सुरेखाताईंच्या सगळे विचार मी ऐकले, त्यांची पक्ष संघटना त्यांनी आजपर्यंत कशी चालवली होती, यापुढे मी कसं काम करेन हे सुरेखाताईंनी मला चांगल्या थोड्या वेळात चांगल्या पद्धतीने समजून दिलं. मी सुरेखाताईंचं स्वागत केलं. ताईंना म्हटलं, ताई तुम्ही लवकर या, आम्ही तुमच्यासाठी रेड कार्पेट टाकून तयार आहे. नाही आपल्याला काही भाषा पण नाही, आमचा भाऊ कॉन्ट्रॅक्टर पण नाही.
बरोबर ना? आपण शेतकरी कुटुंबातले आहेत आणि शेतकरी कुटुंबाबरोबर राहू. आपले कार्यकर्ते कसे सक्षम होतील यासाठी आपण सर्व प्रयत्न करू. कारण आपण बाकी ठिकाणी बघतोय का पहिला तीन चार टोल असतात का अमोल ना, अमोल ठेकेदार आहे, भावाचा टोल, बेवड्याचा टोल, असं सगळे टोल आहेत. इथं टोल फ्री काम आहे आपल्याकडे. आपलं आपलं जय ताई पक्ष आहे, जय ताई म्हणजे बटन दाबा आणि काम चालू करा, अशा पद्धतीने आपलं काम आहे. पुढच्या काळामध्ये आपण अजून चांगल्या पद्धतीने काम करू. आज ज्या ज्या पक्षामध्ये लोक आपल्यामध्ये आलेले आहेत, जे जे प्रमुख कार्यकर्ते आपल्याला आलेले आहेत, त्यांचा आपण सन्मान राखण्याचं आपण काम केलं पाहिजे.
या पक्षप्रवेश सोहळ्याला मनीष यादव, भगवान चंचे, वैशाली जाधव, संतोष बैलमारे, एच आर पाटील, भगवान भोईर, विश्वनाथ पाटील, रंजना धुळे, शरद कदम, भूषण पाटील, तुकाराम साबळे, वैभव भोईर, उद्धव देशमुख, बंधू मलबारी, एकनाथ धुळे, प्रशांत गोपाळे, अमोल पाटील आणि बापू पोटे यांच्यासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.